Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दादा, मी एका फ्रॉडमध्ये फसलो गेलो. मी एका चॉकलेटवाल्यासाठी एक जस्ट जस्ट डायलमधून मी एक कॉल करून मी नंबर मला एक घेतला होता चॉकलेटच्या ऑर्डरसाठी आणि त्यांनी असं केलं की एक 5 मिनिटांनी मला दुसऱ्याने जस्ट डायल नंबर केल्यानंतर ते नंबर दिला, तर त्या नंबरला मी कॉल केला होता आणि त्या नंबरनंतर एक मला नंतर एक मेसेज आला की तुम्हाला चॉकलेट पाहिजे का? तर त्यामुळे मी ती त्याच्यानं हो बोललो आणि त्यानंतर त्यांनी ते मला चॉकलेटचं सर्व रेट वगैरे सर्व पाठवलं, डिटेल पाठवलं, मला जे रिक्वायरमेंट होती ते पाठवलं त्यांनी मला. ठीक आहे, मी एक चॉकलेट फिक्स केलेलं 40 रुपयाचं. ते बोलले तुमचे 8,000 रुपये अमाऊंट होईल. मी बोललो ठीक आहे, चालेल मला, पण मला चॉकलेट लवकर थोडं पाहिजे, त्या हिशोबाने त्याला मी सांगितलं होतं. त्यानंतर ठीक आहे बोललो. मग नंतर त्यानंतर मी एक चॉकलेटचा डबा पण त्याला बोललो, मला एक फ्रीज, छोटासा फ्रीजचा पाहिजे म्हणून. तो पण तो हे बोलला, चालेल बोलला म्हणून आणि त्यामुळे मी ते त्याला केलं कॉन्टॅक्ट. त्यानंतर मला स्टार्टिंगला बोलला की तुम्हाला 40% तुम्हाला पेमेंट करावं लागेल. म्हणलं ठीक आहे दादा, करतो तुम्हाला. आणि ते त्याला मी 4,000 रुपये पहिले पेमेंट केले. त्यानंतर एक तो ठीक आहे बोलला. त्यानंतर त्याने एक अर्ध्या तासाने फोन केला की सर नाही, तुम्हाला पूर्ण पेमेंट करावं लागेल, जे 4,000 बाकी आहेत ते पण तुम्ही करा. म्हटलं ठीक आहे सर, तुम्हाला माल माझ्या टायमावर येईल ना? म्हणलं हो येईल, टायमावर येईल, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर त्यांनी हे केलं की एक तासानंतर वापस फोन केलं की आता नाही, तुमचं हे करावं लागेल, ते डब्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल, तर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाठवा. तर त्याला मी ते आधार कार्ड पॅन कार्ड पाठवलं. त्यानंतर एक वापस बोलतो, अरे तुमचं बँकचं अकाउंट हे पाठवा, बँकची डिटेल पाठवा, की तुमचं काय असेल ते बँकच्या डिटेल पाठवा. मग त्यामुळे माझ्याजवळ एक चेकबुक होता, त्याची मी त्याला डिटेल पाठवली. की त्यानंतर तो काय बोलला की मी तुला अगोदर मला त्यांनी सांगितलं नाही की मी तुला पैसे ह्या ह्या अकाउंटला टाकतोय म्हणून. मला सांगितलं की तुम्हाला पैसे मी ट्रान्सफर करतोय. मला ठीक आहे, मला करा बोलला, लगेच येतील ना मग. तो बोलला की ही पेमेंट तुम्हाला मी लगेच तिकडे पाठवतो 8,000 रुपये, तुम्ही 8 4 4 पाठवले ना, ते मला वन टाईममध्ये 8,000 रुपये पाठवा, कारण ते आमच्या एंट्रीसाठी ते आम्हाला पाहिजे, ते वन टाईम पेमेंट पाहिजे. नाही 20,000च्या वरती पेमेंट असेल तर तुम्ही थोडं तरी देऊ शकता, नाही तर ती वगैरे छोटी अमाऊंट आहे म्हणून 8,000 रुपये तुम्हाला एक रकमी पाठवायला लागेल. मग ते मी हे केल्यानंतर विचार केल्यानंतर मी पाठवले. मला चला बोला आपला एक माल लवकर येईल आणि त्या हिशोबाने मी केलं. आणि मी छोटा म्हणजे छोटं असं दुकान आहे, एक गेल्या 30 तारखेला मी दुकान ओपन केलं आहे. पहिली वेळेला माझी मोठी ऑर्डर होती, त्या ऑर्डरसाठी मी एवढं धडपड करत होतो आणि ते मला भेटलं.
पण ती वस्तूच नाही आली आणि समोरच्याला आता ते करतो ते पेमेंट तर येत नाही आहे. दुसरी गोष्ट, पेमेंट येत नाही आहे. त्याने मला एक ट्रान्झॅक्शनचं हे दाखवलं ICICIमध्ये, मी तुला हे ICICIच्या अकाउंटमधून तुला हे केले, NEFT केले म्हणून. मी बोललो ठीक आहे, आपलं NEFT केल्यानंतर एक 10-15 मिनटात, अर्ध्या तासात येते. ते मला अर्ध्या तासात, रात्री मी 12 वाजेपर्यंत वाट बघितली, तरी पण त्याला मी फोन करायला, सर NEFT आले नाही. ते बोलतात की तुम्ही पहिले पेमेंट करा 8,000 रुपये मालाचे, तर ते ती ती पेमेंट अकाउंटला येईल तुमच्या. बोललं हे मला पण काही पटलं नाही, त्यामुळे मी त्याला जास्त हे करत बसलो नाही. आणि माझ्याकडे तेवढी अमाऊंट पण नाही की मी 8,000 रुपये त्याला पेमेंट करू शकतो या त्याला हे पाठवू शकतो कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि माझ्याकडे एवढं काही हे नाही आहे. मी त्याला हे पण सांगितलं की बाबा मी व्याजान पैसे घेतो आहे, मी व्याजान त्याला देतो आहे, पण तू माल घेऊन ये, माल घेऊन आला तुला इथं पेमेंट करतो. ते झाल्यानंतर ते पण मला तो तो ॲग्रीच नाही त्या गोष्टीसाठी. म्हणजे मला त्या मनात थोडं जर भीती वाटली मला की बाबा खरं जे काय खरं हे माल आणून देऊ शकतो का. त्यानंतर मी त्याला वापस ट्राय केलं की बाबा काय खरं, सकाळी बोलतो नाही तुम्ही 12 वाजेपर्यंत पेमेंट करा, माल एक अर्धा एक तासात येईल. आता त्याला ट्राय करतोय तर तो फक्त मेसेज आला की तुम्ही पेमेंट पहिले करा, नंतर तुमची पेमेंट येईल. असं करता करताना आता दुपारी जवळजवळ 2 वाजेवर वाट बघितली त्याची. आणि आता की तो शिव्या गाळ्यावर बोलते वेळी तो मग त्यांना आधार कार्ड त्याचा, सॉरी, त्याचा पॅन कार्ड मला पाठवलेला आहे कॉपीवर, पॅन कार्ड आहे त्याचा. असं बोलतो हा माझा पॅन कार्ड आहे, तर GST number त्याने पाठवला आहे. पण ते खरंच GST त्यातलं आहे का नाही, आता मी एवढं शिकला नाही, मी शिकलेलं आहे तिसरी. त्यामुळे मी माझ्या बाजूला एक असं काय राहतात, माझा भाऊ राहता, मानलेला भाऊ आहे तो अमित देसाई म्हणून, त्याला मी बोलवलं की बाबा हे असं असं काय आहे, आणि मॅसेज टाकतोय, मी फक्त फोनवरच बोलतोय, मी जास्त वय होत नाही. आणि तो दुसरी गोष्ट म्हणजे सर माझी चुकी झाली की तो नॉर्मल कॉलवरून बोलत नाही, तो व्हॉट्सअप कॉलवरून बोलतो. काही गोष्टी आहेत त्या माझ्या लक्षात त्यावेळेला उशिरा आल्या. त्यानंतर मी थोडं जरा घाबरलो की बा असं होईल म्हणून मी अमित देसाईने आम्ही फोन करून बोलवलं दुकानमध्ये की दादा ये बा जरा आपण बघूया म्हणून. त्यानंतर अक्षरशः त्यानं बघितल्यानंतर त्यानं पण बोलला, अरे बाबा हे काय तर गडबड वाटते, तू त्याला इथं सांग की माल इथं येऊ दे, तर आपण त्याला हे करू, इथंच कॅश देऊ. तर तरी तो यायला ऐकायला तयार नाही. मग तो असं पेमेंट केल्याशिवाय कंपनीतून माल निघत नाही. पहिली वेळेला कंपनी अशी बघितली की पेमेंट केल्याशिवाय माल निघत नाही. अशा कंपन्या आहेत की दुकानावर माल आल्यानंतर ते पेमेंट होते. ते थोडं डोक्यात खटकलं. त्यानंतर मी हे केल्यानंतर भरपूर वेळेला त्याचा फोनवर वार्ता चालू आहेत त्याच्याकडे, तो बोलतो तुम्ही पेमेंटच करा. नंतर मग ते बोलता बोलता तो शिव्या घाल्यावर आला.
ते तो चुती आहे, वो आहे, तर बोलायला लागला तो. नंतर माझं थोडं जरा तो भडकलो होतो मी पण. त्याला बोललो, मी पण एक शिवी घातली त्याला, नाही अशी नाही. पण शेवटी त्यांनी अक्षरशः बोलतोय की तुम्ही पेमेंट करा, नंतर पेमेंट करा. ही कशी कशी कंपनी आहे मला काही कळत नाही आहे. तुम्ही जरा दादा बघा, जरा शोध लावा, कारण का हे गरिबाला लुटायला अशी लोकं असतात. आणि आज मी एक त्यामध्ये ट्रॅपमध्ये फसलो आहे. अक्षरशः माझ्या दुकानमध्ये मी येऊन बघितलं तर माझी परिस्थिती एवढी मजबूत नाही आहे. मी एक ऑफिस बॉयमध्ये काम करतो कंपनीमध्ये एखाद्या, आणि छोट्याशा हाऊसकीपिंग डिपार्टमेंटमध्ये काम आहे माझं. मी साफसफाई वगैरे करतो आणि छोटंसं दुकान म्हणजे आपलं एक घरगुती एक काहीतरी उत्पन्न पाहिजे म्हणून एक ते मी चालू केलं. आणि हे मला पहिलीच मोठी ऑर्डर भेटली मला आणि ह्या लोकांनी असं केलं, ते मला नाही जरा बघा तुमच्या हिशोबाने, कारण काय मला तर बोलायला सुद्धा माझी ताकद नाही की मी जास्त बोलू शकतो, कारण ते 8,000 माझ्यासाठी भरपूर काय आहे. तर माझा पगारच एवढाच आहे आणि त्याला डायरेक्ट 8,000मध्ये म्हणजे डायरेक्ट गेले. एक हाऊसकीपिंगवाल्याला पगार किती असतो हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्या बोलू नाही त्या ऑनलाईन ठेवलं तर. त्यामुळे त्याला हे करा, मला सहकार्य करावं जरा ह्याच्याकडनं, कारण समोरच्याला तर मला चॉकलेट द्यावं लागणार, कारण त्यांनी ऑर्डर केले बोलल्यानंतर त्यांनी अर्धी पेमेंट जवळजवळ त्याने एक 8,000 रुपये पेमेंट ते केली, ती पेमेंट पूर्ण त्याला दिली मी समोरच्यानी. आणि ह्या लोकांनी असं फसवलं. थोडं माझ्यासाठी सहकार्य करा आणि माझ्यावर थोडं लक्ष द्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.